कवितेचं नाव आहे प्रतिबिंब. सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, ऊर्ध्व आणि अधर दिशांना फाकवून, सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, ऊर्ध्व आणि अधर दिशांना फाकवून, आकाश टिंब टिंब. सरळ जुळणाऱ्या रेषांना वाकवून, ऊर्ध्व आणि अधर दिशांना फाकवून, आकाश टिंब टिंब. मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, ओथंबलेल्या ढगांची सावली. मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, ओथंबलेल्या ढगांची सावली, मृगजळ चिंब चिंब. मोरपिशी पिसाऱ्याच्या पावली, ओथंबलेल्या ढगांची सावली, मृगजळ चिंब चिंब. कातळात खळाळणारे काहूर, कातळात खळाळणारे काहूर, चातकाची चतकोरशी चाहूल. कातळात खळाळणारे काहूर, चातकाची चतकोरशी चाहूल, हिरवाई थेंब थेंब. कातळात खळाळणारे काहूर, चातकाची चतकोरशी चाहूल, हिरवाई थेंब थेंब. पुन्हा मनात कालचा ओलावा, पुन्हा मनात कालचा ओलावा, जुन्या खोड्यात नव्या मुळांचा पुरावा. पुन्हा मनात कालचा ओलावा, जुन्या खोडात नव्या मुळांचा पुरावा, अन आशा प्रतिबिंब बिंब, अन आशा प्रतिबिंब बिंब. धन्यवाद.